नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत सगळेजण हॉलमध्ये गप्पा मारत बसलेले असतात. तितक्यात रविराज सर एक पिशवी घेऊन येतात आणि सायलीकडे त्यातले दागिने काढून देत म्हणतात, माझं नशीब खूप चांगलं की माझे दागिने मला वापस मिळाले. माझ्या प्रतिमाचे हे सगळे दागिने तू प्रतिमाला देशील का? असं म्हटल्यानंतर लगेचच प्र प्रतिमाचे दागिने एक करोडचे हे तिला का द्यायला हवे? हा रविराज मूर्ख झालायस का? मी कितीतरी दागिने कितीतरी दिवसांपासून दागिने मिळवण्यासाठी इथे राहते आणि हा थेट तिला देतोय, मूर्ख कुठला, असं म्हणत ती ते दागिने सायलीच्या हातातून हिसकवते आणि म्हणते, हे माझ्या आईचे दागिने आहे, आता हे मीच द्यायला हवे ना. तितक्यात कल्पना म्हणते, हे सगळं खरं आहे, पण आपण परिस्थिती पाहत आहोत ना, तो कुणाला ती कुणालाही हात लावू देत नाही, फक्त सायलीच ऐकते. तेव्हा ती म्हणते, माझं नशीब इतकं खराब आहे, माझ्या आईशी मी नीट बोलू शकत नाही, तिला हे दागिनेही देऊ शकत नाही, किती कमनशिबी मी आहे, असं म्हणत रडण्याचं नाटक करू लागते. तेव्हा रविराजही म्हणतो, बाळा मला तुझी मनाची परिस्थिती समजत आहे, मलाही वाटत होतं ना नवरा म्हणून हे सगळे दागिने मी तिला द्यावे, पण ती आता सध्या फक्त सायलीचंच ऐकते, आपलं कुणालाही ऐकत नाही, त्यामुळे हे दागिने तिलाच द्यायला मी सांगत आहे. तेव्हा प्रिया मात्र रडू लागते आणि मी किती कमनशिबी आहे, माझी आई माझ्याशी नीट बोलत नाही, मी तिला दागिने देऊ शकत नाही. तेव्हा रविराजही म्हणतो, हे सगळं खरं आहे, मलाही समज समजत आहे, मीही कमनशिबीच झालो आहे, पण आता आपल्याला परिस्थितीचं भान ठेवायला हवं. तेव्हा प्रिया म्हणते, ठीक आहे, दागिने गेले ते गेले, पण अर्जुनला माझ्या हातातून आता मी जाऊ देणार नाही. लगेच ते दागिने रविराज तिच्या हातातून घेतो आणि सायलीच्या हातात देत म्हणतो, हे दागिने आणि ह्या साड्या काही आहे ज्या प्रतिमाच्या आहे, तू तिला द्याव्या म्हणजे मलाही छान वाटेल, असं म्हणत रविराज सायलीकडे दागिने साड्या तिच्या हातात देतो आणि ह्या सगळ्या तू प्रतिमाला दे असंही तो सांगतो. मग सायली ते सगळं घेऊन प्रतिमा आत्याकडे जाते आणि आत्यांना सांगते, आत्या रविराज सरांनी तुमचे काही दागिने आणि साड्या दिल्या आहे. ती गेल्यानंतर इकडे अर्जुनलाही वाटतं की तिच्याशी बोलण्यासाठी जावं, तिच्या मागे मागे जाण्याचा प्रयत्न करतो, पण सायली सगळं काही आत्याला दाखवत ब-, राहील उभी राहिलेली असते आणि मग तो पुन्हा हॉलमध्ये जाऊन बसतो. सायलीला आत्या नको नको म्हणत असते, हे दागिने हे साड्या हे मला काही नको, मी घातलेले कपडेच मला योग्य वाटते. तेव्हा ती म्हणते, खूप वर्ष झाले आहे ना तुम्ही हे सगळं घातलेलं नसेल, कितीतरी वर्षांपासून तुम्ही साडीही नेसली नसेल, तुम्हाला आठवतं का किती वर्ष झाली? तेव्हा प्रतिमा आत्या म्हणते, आठवत नाही. मग सायली म्हणते, ठीक आहे, नसेल आठवत तर जाऊ द्या, पण माझी एक इच्छा आहे, हे दागिने हे साड्या ह्या तुम्ही ठेवून घ्याव्या, कारण सरांनी ह्या तुमच्या सगळ्या आठवणी जपून ठेवल्या, तुमच्यासाठी घेऊन आल्या. आणि ती म्हणते, एक सांगू का, मला वाटतंय तुम्ही एकदा तरी ही साडी नेसावी, ही सगळी दागिने साडी सगळी तुमची आहे, माझी इच्छा पूर्ण कराल का तुम्ही? असं म्हटल्यानंतर ती डो तो डो डोलवते मान आणि स्माईल देते तिला आणि सांगते, हो नक्की घालेल. मग सायली म्हणते, तुम्हाला नेसता येईल ना, कितीतरी वर्षापासून तुम्ही साडी पण नेसलेली नाही, मी तुम्हाला मदत करेल. मग सायलीला ती होकार देते, मदत करेल असं म्हटल्यानंतर ती ती साडी आणि हे सगळं घेते आणि साडी बदलायला जाते.
ती जात असताना सायलीला खूप छान वाटत असतं की प्रतिमा आत्या कितीतरी वर्षांनी त्यांची साडी नेसणार, किती छान दिसतील असं म्हणत ती त्यांच्याकडे साडी दागिने सगळं काही देते आणि मग प्रतिमा ते दागिने साड्या घेऊन घालायला निघून जाते. सायली त्यांची वाट पाहत बाहेर उभी राहते. नंतर त्या साडी घालून येत्या सायलीसमोर. सायलीला पाहून इतका आनंद होतो, खरंच खूप सुंदर दिसत आहेत तुम्ही असं म्हटल्यानंतर ती तिचा चेहरा झाकू लागते आणि प्रतिमा आत्याला ते सांगते, हे बघा चंद्रावरतीही डाग असतात ना, पण चंद्र सु किती सुंदर असतो, तसंच तुम्हीही प्रत्येक व्यक्तीसाठी इथे सुंदर आहात. अगदी रविराज सर आणि पूर्ण आजी तुमच्यावर खूप जीव लावतात, तुमच्या चेहऱ्याकडे पाहून तुमच्यावर प्रेम नाही करत त्या, त्या तुम्हा तुमच्यावर प्रेम करतात असं समजून सांगत असते आणि तुम्ही खूप छान दिसताय असं म्हणत तिची साडी वगैरे सगळं पिनअप वगैरे करून देते. नंतर त्यांना ती खुर्चीवर बसवते, त्यांची केस वगैरे विंचरून देण्याचा ती सुरुवात करते, त्यांना पूर्वीसारखं छान तयार करून देत असते सायली. आणि प्रतिमा हे सगळं पाहत असते, तिचं बोलणं ऐकत असते, तिच्यावर विश्वास ठेवत ती सगळं काही करून घेत असते आणि सायली तिच्याशी बोलता बोलता त्यांना छान तयार करून देते. तुमचे हे सगळे जुने दागिने, हे सगळ्या तुमच्या वस्तू आहे, रविराज सर तुमच्यासाठी घेऊन आले आणि खरंच या सगळ्या गोष्टी तुमच्या आहे, तुमचा त्याच्यावर अधिकार आहे असं समजून सांगत सगळं काही त्यांना घालत असते आणि छान तयारी करून देते. आणि ती म्हणते तुम्हाला जितका वेळ ठेवायची तितका वेळ ठेवा म्हणून तयारी करून करून घेत असते. जास्त वेळ मी तुम्हाला आग्रह करणार नाही, जबरदस्तीही करणार नाही असं सायली सांगते आणि छान त्यांचं छानसं फोटोही काढते. त्यांच्या गळ्यात एक मंगळसूत्र असतं, तसंच मंगळसूत्र रवी सर सराज सरांनीही दिलेलं असतं आणि सायली सांगत असते, हे दागिने आणि हे सगळं काही तुमचं आहे, हे मंगळसूत्र रविराज सरांनी तुमच्यासाठी दिलं आहे, हे पण तुमचंच आहे. तेव्हा ती ते घालण्यासाठी नकार देते, ढकलवते, पण त्या घाबरलेल्या पाहून लगेचच सायली म्हणते, ठीक आहे, ज्या क्षणी तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही हे दागिने घाला, आता आपण इथे ठेवून देऊया असं म्हणत ती दागिन्यांमध्ये ते मंगळसूत्र ठेवून देते आणि बाकीचे सगळे दागिने आणि हे सगळं घालायला प्रतिमा तयार होते. बाकी सगळं घातल्यानंतर प्रतिमाला सायली सांगते, खरंच तुम्ही खूप सुंदर दिसत आहात असं म्हणत ती आपण पूर्ण आजीकडे जाऊया का असं म्हटल्यानंतर ती होकार देते आणि पूर्ण आजीकडे जायला निघतात. इकडे सगळेजण वाट पाहत असतात, सायली अजून आली नाही, तिकडे गेली ती तिकडचीच झाली. इकडे सगळेजण गप्पा मारत असतात, इतक्या दिवसांनी माझी मुलगी परत आली आहे, मला खूप आनंद होतोय असंही पूर्ण आजी सगळ्यांना सांगत असते आणि सगळ्यांसाठी चहा नाश्ता म्हणून सगळे करायची तयारी चालू असते कल्पनाची. तितक्यात समोरून बघतात सगळेजण कोणीतरी आले तर दाराकडे नजर जाते. समोर पाहता क्षणी सगळ्यांना तिथे प्रतिमा तिच्या साड्यांमध्ये दिसते. प्रतिमा तिची साडी घालून किती सुंदर दिसत होती, तिचे सगळे दागदागिने सगळं काही घातल्यानंतर पूर्वीची प्रतिमा दिसते ना तशी प्रतिमा दिसू दिसू लागते. सगळेजण तिला पाहून आश्चर्यचकित होतात आणि सगळ्यांना इतका आनंद होतो, पूर्वीची प्रतिमा आपल्याला परत दिसली म्हणून सगळे आनंदी आनंद होतो. पूर्ण आजी तर आनंदाने काय करावं असं होतं तिला. ती लगेच उठते आणि प्रतिमाकडे जात तिला म्हणते, माझी मुलगी पुन्हा आली माझ्या घरी, बघ किती सुंदर दिसते, असं म्हणत तिच्याकडनं ती दृष्ट काढत असते. आणि का सायलीलाही म्हणते, माझ्या मुलीला नजर नको लागायला, तू ना तिला काळा टिक्काच लाव बाई. मग सगळेजण हसू लागतात आणि लगेचच सायली तिच्या डोळ्यातलं काजळ काढते आणि प्रतिमा आत्याच्या कानाजवळ लावते. खरंच तुमच्या मुलीला नजर नको लागायला ना, असं म्हणत आजीला ती चिडवत असते. आजी म्हणते, खरंच खूप सुंदर दिसते हा प्रतिमा तू, असं म्हणत तिचं ती कौतुक करत असते. इकडे साई प्र प्रियाचा संताप होत असतो, माझ्या आईचं हीच सगळं काढ करून घेते कौतुक. आणि सायली प्रतिमा आत्याला सांगत असते, बघा तुम्ही आज खूप सुंदर दिसते, सगळेजण किती आनंदी आहे. तितक्यात प्रतिमाला अस्मिता म्हणते, आत्या तू पूर्वीसारखी दिसते, एवढे डाग जर सोडले तर बाकी सगळं काही आपल्या पूर्वीच्या आत्यासारखंच दिसतंय हं, असंही ती बोलायला विसरत नाही. तितक्यात अर्जुनही म्हणतो, आत्या मी तुला लहानपणापासून जसं आठवायचो ना तशी आज तू दिसते, एकदम सुंदर दिसते, माझ्या आत्या अशीच दिसायची, असं म्हणत सगळेजण तिचं कौतुक करत असतात. आणि प्रतिमाला गहिवरून आल्यासारखं होत असतं, तिला काहीही आठवत नसतं. आणि रविराज सर मग तिला पाहून पुढे येण्यात येतात आणि कल्पनाही म्हणते, सायली खरंच तुझं खूप कौतुक हं, तू ना आज आमची पूर्वीची प्रतिमा आहे ना आम्हाला परत केलीस, किती सुंदर दिसते प्रतिमा तू, असं म्हणत तीही कौतुक करत असते. आणि रविराज सर तिच्या समोर जाऊन उभे राहतात आणि सायलीला म्हणतात, सायली तुला मी ते दागिने दिले ना, त्यांच्यामध्ये एक मंगळसूत्रही होतं, ते नाही दिसलं का तुला, ते नाही घातलंस, असं म्हटल्यानंतर सायली डोळ्यांनी त्यांना खुणवते, त्यांना सांगते अजून ती तयार नाही हे सगळं करण्यासाठी, आपण त्यांना वेळ द्यायला हवा, थोडं शांततेने घेऊया, आता त्या घाबरून जातात ते सगळं पाहिल्यानंतर, असं म्हणत ती सांगत असतानाच सायली आणि रविराजकडे प्रतिमा पाहत असते आणि सायली फक्त डोळ्यांनी खुणवते, आपण त्यांना वेळ द्यायला हवा. मग अर्जु मग रविराज सर म्हणतात, ठीक आहे तू जसं म्हणशील तसं. मग सरांना ती म्हणते, सर आपण नंतर हे सगळं पाहूच ना. तेव्हा रविराज सर तिला म्हणतात, एक सांगू का तुला, आजपासून मला सर नको म्हणू, मला रविराज काका म्हण, अंकल म्हण, काही म्हण, पण सर नको म्हणू. आणि कल्पनाही म्हणते, हे उत्कृष्ट झालं हं, आज आपल्या सगळ्यांना ह्या मुलीने एकत्र आणलं. रविराज म्हणतो, आपलं मोडलेलं नातं ह्या मुलीने सगळ्यांसमोर पुन्हा जोडून दिलं. आणि ते सायलीला म्हणत असतात, इथून पुढे तुम्हाला काकाच म्हणायचं, सर वगैरे काही म्हणायचं नाही. असं म्हटल्यानंतर अर्जुनलाही खूप छान वाटतं, एकदम छान हं, आम्ही सगळेजण काका म्हणतो ना सायली, तूही काकाच म्हणत जा आजपासून, हो की नाही, असं म्हटल्यानंतर मग लगेचच सायली त्यांच्या पाया पडते आणि सगळ्यांना चहा कॉफी करायची असते, प्यायची असते. मग सायली लगेच म्हणते, मी ना प्रतिमा आत्यान त्यांच्या रूममध्ये सोडून येते, मग सगळ्यांसाठी चहा बनवते, कॉफी बनवते. लगेचच र अर्जुन म्हणतो, माझी कॉफी माझ्या रूममध्येच घेऊन ये, असं म्हणत तो निघून जातो. इकडे प्रिया म्हणते, आता ती कॉफी मीच नेऊन देणार. सगळेजण घरात गेल्यानंतर आजी बाहेर येते, बाहेर वाट पाहत असते.
तिने ना फुलांची ऑर्डर दिलेली असते, ती आली की नाही ते चेक करण्यासाठी बाहेर उभी असते. कल्पना म्हणते, तुम्ही इथे काय करतात, कधीच्या इथे उभे आहात, तुमचे पाय दुखतील ना. तेव्हा आजी म्हणते, मी ना आज प्रतिमाची आवडीची फुले मागवली आहे, ते फुलं पाहून तिच्या चेहऱ्यावर आनंद आला की माझं मन समाधानी होऊन जाईल. कल्पना म्हणते, तुम्ही ना तुमची लेक आल्यापासून किती आनंदी आहात, पण तुमचे पाय दुखतील, इथे इतक्या वेळ इथे ताटकळत उभे राहणार तुम्ही, चला बरं थोडा वेळ, असं म्हणत ती त्यांना घरात चल म्हणत असते. पण आजी म्हणते, नाही बाई, मी ना फुलं घेतल्याशिवाय घरात जाणारच नाही, माझ्या लेकीसाठी मी फुलं मागवली आहे आणि माझे कितीही पाय दुखले तरी चालतील, पण मी इथेच उभी राहीन. फुलवाल्याची वाट पाहत पाहत त्या दोघीजणी तिथे गप्पा मारत उभ्या असतात. फुलवाला तर काय आला नाही, पण रविराज सर आले, त्यांच्या हातातही फुले होती. मग ते फुलं घेऊन ते आजीच्या दिशेने येऊ लागतात. आजी आणि कल्पना गप्पा मारत असतात, फुलवाला अजून आला नाही, फुलांची ऑर्डर दिली. लगेचच कल्पना म्हणते, तुम्हीही फुलं आणली भाऊजी, आजींनीही ऑर्डर दिली होती. मग कल्पना म्हणते, तुम्ही दोघांनी मिळून एकत्र ही ठरवलं होतं का? तेव्हा कल्पनाला पूर्ण आजी सांगते, नाही, मी ना फुलवाल्याला सांगितलं होतं, यांनी यांच्या मनाने आणलेली आहे. तेव्हा तेही म्हणतात, मीही फुलं आणायला गेलो होतो, पण ना मला तिथे कळलं की सुभेदारांच्या घरून फुलं मागवली आहे, मग मीही ते फुलांची पिशवी घेऊन सरळ इथेच आलो. मग रविराज सर सांगतात, हे बघा आज ना आपण तिच्या आवडीची फुलं त्यांना तिला दाखवूया, बघू तिला जुनं काही आठवतं आहे का, असं म्हणत सगळेजण तिथे गप्पा मारत उभे असतात. कल्पनाला ही आयडिया खूप आवडते आणि पूर्ण आजी म्हणते, बघ तिच्या नवऱ्यानेच तिच्यासाठी आज फुलं आणली, म्हणून सगळेजण तिथे हसायला लागतात. इकडे सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन जात असते. लगेचच तिला आडवी प्रिया येते आणि तिला सांगते, तुला खूप कामं असतात किचनमध्ये, माझ्या आईची तुला काळजी घ्यायची आहे, एक काम कर, मी ना अर्जुनची काळजी घेते आणि तू माझ्या आईची काळजी घे. तेव्हा मात्र सायली तिच्यावर चिडते, तू ना ह्या सगळ्यांपासून दूर राहायचं, माझ्या नवऱ्याच्या आसपासही फिरकायचं नाही, माझ्या नवऱ्याची काळजी घ्यायला मी इथे आहे, तुझी काहीच गरज नाही. तेव्हा मात्र प्रिया तिला म्हणते, बघ माझ्या आईची तू किती काळजी घेते, मग मी तुला मदत करण्यासाठी म्हणते, मी पण मा तुझ्या नवऱ्याची काळजी घेते, आण ती कॉफी माझ्याकडे, मी देते आज अर्जुनला ती कॉफी. सायली मात्र नकार देत असते. मग तिच्या हातातून प्रिया ती कॉफी हिसकावण्याचा प्रयत्न करत असते. सायली तिच्यावर चिडते, हे बघ माझ्या नवऱ्यापासून माझ्यापासून दूर राहायचं, तू आमच्याजवळ यायची काहीच गरज नाही. मग मात्र प्रिया तिच्या हातातनं ती कॉफी जोरात हिसकते आणि तिला सांगते, दे सांगितलं ना कधीचं दे तर द्यायचं. मग प्रिया तिच्या हातातनं ती कॉफी घेते आणि लगेचच सायलीला राग येतो. सायली आता अर्जुनला आणि प्रियाला दोघांनाही धडा शिकवायचा निर्णय घेते. पुढे आपल्याला असं पाहायला मिळतं, ती कॉफी सायलीला सायलीकडनं घेऊन प्रिया घेऊन जाते आणि अर्जुन ती कॉफी पितो. आता अर्जुनचा राग सायलीला येतो, मी कॉफी दिलेली नाही, तिने कॉफी दिली तरीही का बरं कॉफी पिली, आता यांना धडा शिकवणार. मग तो जेव्हा पण सायलीला हाक मारतो तो लगेचच सायली त्यांना कॉफी देते, ही घ्या तुमची फेवरेट कॉफी, ही घ्या तुमची फेवरेट कॉफी. आता हे सगळं काय आहे म्हणून अर्जुन तिला विचारण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती एक शब्दही त्याच्याशी नीट बोलत नाही. जेव्हा पण तो बोलण्याचा प्रयत्न करतो तेव्हा लगेच त्याच्या हातामध्ये सायली कॉफीचा मग देते आणि ही घ्या तुमची फेवरेट कॉफी असं म्हणते. आता अर्जुनला हा काय प्रकार आहे काही समजेना, पण प्रियाला आणि अर्जुनला दोघांनाही सायली आता धडा चांगला शिकवणार फेवरेट कॉफीचा असं म्हणत आता सायलीने त्याच्याशी न बोलण्याचा निर्णय घेतलेला असतो. त्याला मात्र तिच्या त्याला ते सांगायचं होतं, पण ते सांगायचं तर राहूनच गेलं. पण इकडे सायलीने चांगलाच निर्णय घेतला आहे दोघांना धडा शिकवण्याचा. पुढे जे काही होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.